कात्यायनी इथल्या अनिल देवकर यांच्या शेतातील गोठ्यात पंधरा ऑक्टोबरला एक चमत्कारिक वासराचा जन्म झाला. त्या वासराला तीन डोळे आणि चार नाकपुडे आहेत. त्यामुळे हे वासरू चर्चेचा विषय ठरलंय. वसुबारसच्या पूर्वसंध्येला त्याचा जन्म झाल्यानं देवकर कुटुंबियांच्या वासराला पाहण्यासाठी आणि त्याची पूजा करण्यासाठी आज नागरिकांची गर्दी झाली होती.
Kolhapur आतील देवकर पाणंद इथं राहणाऱ्या अनिल देवकर यांची कात्यायनी परिसरात शेती आहे. या शेतातच त्यांचा गोठा आहे. देवकर यांच्याकडं एक देशी गिर गाय आणि नऊ जर्सी गायी आणि चार वासरं आहेत. त्यापैकी राणी या जर्सी गायीनं बुधवारी एका वासराला जन्म दिला. या वासराला चक्क तीन डोळे आणि चार नाकपुड्या आहेत. वैशिष्ट्य म्हणजे भगवान शंकरांप्रमाणे कपाळाच्या मधोमध या वासराचा तिसरा डोळा आहे. त्यामुळे या परिसरातील अनेकांनी या वासराला पाहण्यासाठी गर्दी केली आहे. आज वसुबारस असल्यानं अनेकांनी या वासराचं मोठ्या भक्तिभावानं पूजन केलं.
त्यामुळे हिचं आरोग्य चांगले असल्यामुळं हे आणि डोक्या डोळ् डोळ्यावरती जो डोक्यावरती जो ते पांढरा डोळा आहे हा शंकराचा अवतार आहे आणि तो पण पूर्ण कार्यक्षम आहे. तो तिने सांगितलं की हे आत्ता कन्फ्यूज का होते, कारण त्याला तिन्हीकडे दिसते, त्यामुळे ते कन्फ्यूज होते. तुम्हाला जर कन्फ्यूज नको असेल तर थोडे दिवस त्याला कळेपर्यंत फक्त मधला एक सेंटरचा डोळा झाकून ठेवा आणि एक चार पाच दिवसानंतर ते कंटिन्यू सगळीकडे त्याला कळेल की कुठला अवयव आपला उपयोगी आहे आणि कुठला अवयव हे आहे, त्याप्रमाणे तो यूज करत जाईल आणि अगदी ते सक्षम होईल. आणि नशिबाने ह्याला कुणीही काही केलं तर तुम्ही ह्याला देऊ नका, कारण हा भगवान शंकरानं तुम्हाला दिलेलं वरदान आहे आणि हे वरदान तुम्ही जोपासा असं त्यांनी सांगितलेलं आहे. अगदी जीव तोडून त्यांनी सांगितलेल्या गोष्टी आणि त्याप्रमाणे आम्ही हे देवकर परिवार ह्याचं पालनपोषण करणार अगदी. आणि आज न-, वसुबारसीच्या निमित्तानं आम्हाला आज त्याची पूजा करायला मिळाली. आप-, साक्षात भगवानच इथे आलेले आहेत, त्यामुळे कुठे जायची गरज आहे असं आम्हाला वाटत नाही.
वासराच्या जन्मानंतर अनिल देवकर यांनी गिरगाव इथले पशुवैद्यक डॉक्टर बाळासो खाडे आणि डॉक्टर आशिष खाडे यांना बोलावून घेतलं. त्यांनी या वासराची तपासणी केल्यानंतर ते सुदृढ असल्याचं सांगितलं. तसंच त्याला तीनही डोळ्यांनी चांगलं दिसत असल्याचं देखील सांगितलं. पंधरा ऑक्टोबरच्या रात्रीपासून डाळ, गूळ आणि चारा घेऊन अनेक जण या वासराची पूजा करण्यासाठी देवकर यांच्या गोठ्यात येत आहेत. अनिल देवकर, त्यांचे बंधू शिवाजी देवकर, प्रकाश शिपुगडे, यश देवकर, श्रवण देवकर, शिवम आणि श्रीयश देवकर यांच्यासोबत विजय पवार, शुभम चौगुले हे जनावरांची देखभाल करतायत.